पुण्यातील चितळे बंधू मिठाईवाले यांची फसवणूक. चितळे स्वीट होम यांनी चितळे बंधू मिठाईवाले यांचे अधिकृत email ID, customer care number, manufacturing details व कॉन्टॅक्ट डिटेल्स यांची माहिती त्यांच्या बाकरवडीच्या पाकिटावर नोंदवून चितळे बंधू मिठाईवाले यांचे असल्याचे भासवून नावाचा गैरवापर करून फसवणूक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चितळे बंधू मिठाईवाले यांचा भोर तालुक्यातील मौजे रांजे येथे बाकरवडी करण्याचा मुख्य प्लांट आहे. याशिवाय पार्वती इंडस्ट्रियल, टिळक महाराष्ट्र विद्यापीठ कॉलनी, मुकुंदनगर या ठिकाणी देखील बाकरवडी तयार करण्याचे छोटे युनिट्स आहेत. चितळे स्वीट होमचे प्रोप्रायटर प्रमोद प्रभाकर चितळे यांनी चितळे बंधू मिठाईवाले यांचे अधिकृत email ID, customer care number, manufacturing details व कॉन्टॅक्ट डिटेल्स यांची माहिती स्वतःचे प्रोडक्शन असलेल्या बाकरवडीच्या पाकिटावर नोंदवून चितळे बंधू मिठाईवाले यांच्या नावाचा गैरवापर करून आर्थिक नुकसान करून चितळे बंधू मिठाईवाले यांची फसवणूक केल्याचे समोर आले आहे.
तर यामध्ये इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग जे पुणे शहर पोलिसाचं आहे, त्या ठिकाणी एक तक्रार प्राप्त झालेली होती. त्या तक्रारची चौकशी केल्यानंतर एक गुन्हा निष्पन्न झालेला आहे की पुण्यात एक प्रसिद्ध जे मिठाईवाले एक चितळे बंधू मिठाईवाले आहे, त्याचा एक बाकरवडीचा एक प्रसिद्ध सुप्रसिद्ध ब्रँड आहे. त्याची मार्केटमध्ये एक कॉपी तयार करण्यात आली होती. विशेष करून कॉपी न सांगता की एक चितळे स्वीट होम नावाचा एक दुसरा स्वीट हाऊस जे आहे, त्यांनी त्याची बाकरवडी तयार केली. पण त्याची बाकरवडी तयार केल्यानंतर ज्या पॅकेटमध्ये त्यांनी त्याची विक्री सुरू केली, हा पाकिट तरी वेगळे प्रकारचा होता. जसा की चितळे बंधू मिठाईवालेचा पाकिट आहे त्या पासून वेगळे प्रकारचा होता. परंतु त्यांनी त्याची साईडवर त्याचा कस्टमर केअर नंबर, त्याच्या मॅन्युफॅक्चरिंग डिटेल जे सर्व असतात, त्यामध्ये email ID, website details वगैरे आहे, हा चितळे बंधू मिठाईवाल्याचे वापरले आहे. आणि म्हणून काही जागा जसा जिओ मार्ट म्हणाला किंवा मोठे मोठे दुसरे काही जनरल स्टोर्स आहेत, त्या ठिकाणी पत्तासुद्धा आणि डिटेलसुद्धा जे आहे चितळे बंधू मिठाईवाल्याची देण्यात आली होती. म्हणून ह्याच्यात एक नावाचा गैरवापर करून आणि मॅन्युफॅक्चरिंगच्या डिटेलचा गैरवापर करून फसवणूक जे आहे करण्यात आलेली आहे. त्या फसवणूकच्या अनुषंगाने विश्रामबाग पोलीस स्टेशन या ठिकाणी 95/2025 भारतीय न्याय संहिताची कलम 318(2), 350 आणि IT ॲक्टची 66C, 66Dचे अंतर्गत एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, ज्याचा तपास आता सुरू करण्यात आलेला आहे.
सर, हा गुन्हा कुणावर दाखल करण्यात आला, ते कोण आहेत?
हा जे गुन्हा आहे ते चितळे स्वीट होम जसा मी सांगितलेला आहे.
कोण आहेत ते मालक?